नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ गुजरातमधून करतोय, पण जो विषय आज चर्चेला जाणार आहे त्याची व्याप्ती देशभर आहे. आपल्याला आठवत असेल, 1999 साली जेव्हा जग नवीन सहस्रकाची वाट बघत होतं, नाताळचा दिवस होता आणि त्यावेळेला संपूर्ण देशाचं लक्ष नेपाळमधल्या काठमांडूहून दिल्लीला येणाऱ्या IC 814 विमानात लागलं होतं, कारण हे विमान हायजॅक करण्यात आलं होतं. हायजॅक करणाऱ्यांची नावं होती इब्राहिम अथर, हा पंजाबमधल्या बहावलपूरमधला होता, शहीद अख्तर सईद कराची, सनी अहमद काझी हा पण कराचीचा होता, झहूर मिस्त्री पुन्हा कराचीचा होता आणि शकीर हा पाकिस्तानातलं सुकूर इथून होता. आज या गोष्टींची आठवण होण्याचं कारण म्हणजे नेटफ्लिक्सवर एक वेब सिरीज आलेली आहे अनुभव सिन्हा यांची, नाव तेच आहे IC 814. त्याच्यामध्ये हायजॅकर्सची नावं इब्राहिम, शहीद, सनी, झहूर, शकीर नाही आहेत, तर ही नावं आहेत बर्गर, डॉक्टर, चीफ, भोला आणि शंकर. म्हणजे झहूर आणि शकीरच्या ऐवजी भोला आणि शंकर. आणि त्यामुळे सामान्य नेटकऱ्यांचा, लोकांचा संताप अनावर झाला. त्यांना वाटलं की हे सगळं जाणीवपूर्वक हिंदूंच्या विरोधात केलेलं षडयंत्र आहे, कारण तुम्हाला अपहरण करणे त्यांची मूळ नावं, मुसलमान नावं दाखवायला तुम्हाला लाज वाटते, तुम्हाला असं वाटतं की याच्यामुळे इस्लामची बदनामी होईल, याच्यामुळे मुसलमानांची बदनामी होईल आणि त्याच्यामुळे हिंदू नावं दाखवा काय फरक पडतो आणि हिंदू नावांच्या ते भोला आणि शंकर अशी नावं दाखवा काय फरक पडतो. अशा गोष्टी बॉलिवूडमध्ये नेहमीच केल्या जातात आणि हे नुसतं बॉलिवूडपुरतं मर्यादित नाही आहे, तर प्रत्यक्षात 26/11चे दहशतवादी हल्ले झाले, त्याच्यातही पाकिस्तानी हल्लेखोरांनी स्वतःच्या मनगटावर हिंदूंप्रमाणे लाल दोरा बांधला होता. त्याच्या मागची कल्पना अशी होती की 26/11चे हल्ले, त्याच्यात जे काही 200, 250, 300, 500 लोक मारायचा त्यांचा प्लॅन होता तो होईल, पण हे सगळे हल्लेखोर फिदाईन होतील, आत्मघाती हल्ले होते आणि त्यामुळे ते मारले जातील आणि ते मारले गेल्यानंतर खरं रामायण महाभारत सुरू होईल. याचं कारण म्हणजे त्यांच्या हाताला दोरे बांधले असल्यामुळे आणि महाराष्ट्रात आणि केंद्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं आणि केंद्रात काँग्रेसचं सरकार असल्यामुळे या दहशतवाद्यांचा धर्म कोणता, तर हिंदू धर्म, आणि हे हिंदू दहशतवादी आहेत, हा हिंदू दहशतवाद आहे, अशा प्रकारचं चित्र उभं केलं जाईल. मुंबई पोलीस दलातले स्वर्गवासी तुकाराम ओंबळे यांच्यामुळे अजमल कसाबला जिवंत पकडता आलं आणि तो कसाब आहे हे जगासमोर आलं, अन्यथा कसाबचा केशव केव्हा झाला असता तर कळलं नसतं. आणि त्याच्यामुळे हा जो सगळा कट होता ISIचा तो सगळा उघड झाला. पण तरी देखील हे हल्ले आहेत हे हिंदुत्ववाद्यांनी घडवून आणले, याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हात आहे, याच्यामध्ये भाजपाच जबाबदार आहे, या सगळ्या थिअरीज मांडल्या गेल्या, त्याच्यावर पुस्तकं लिहिली गेली, त्याच्या आसपास सगळा हिंदू दहशतवाद याच्या थेअरीही मांडण्यात आल्या. याच्यामध्ये सुशीलकुमार शिंदेही होते, दिग्विजय सिंग होती, काही जण म्हणतात शरद पवारही होते. आणि त्यामुळे भारतासारख्या देशात अशा एका वेबसिरीजचाही विषय होतो. आता या वेबसिरीजवाल्यांचं म्हणणं आहे की ही जी वेबसिरीज आहे ही सृंजय चौधरी हा टाइम्स नाऊमधला वरिष्ठ पत्रकार होता, त्याच्या आणि या विमानाच्या पायलटच्या जबानीवर आधारित आहे. त्या पायलटनी पुस्तक लिहिलं आहे, त्या पुस्तकावर हे वेबसिरीज आहे. आणि ही जी सगळी बर्गर डॉक्टर, चीफ, भोला शंकर ही नावं आहेत ही प्रत्यक्षात त्या अपहरणकर्त्यांनी वापरली होती, कारण त्यांना स्वतःचं खरं नाव उघड करायचं नव्हतं, कोड नेम सादर करायचं होतं आणि म्हणून त्यांनी बर्गर डॉक्टर, भोला शंकर, चीफ अशी नावं वापरली होती. त्यांचं म्हणणं आहे की या सिरीजमध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला त्यांची खरी नावंही कळतात. म्हणजे तो अपहरणकर्ता एकाला, एक अपहरणकर्ता दुसऱ्याला त्याच्या मूळ नावाने हाक मारतो, तेव्हा तो म्हणतो की हे नाव नको वापरू, कोड नेम वापर, कारण खरं नाव कोणाला कळायला नको. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की हा सगळा कथानकाचा भाग आहे, हे सगळं ऑन रेकॉर्ड आहे, म्हणजे त्यांची हीच नावं होती, अपहरणकर्त्यांनी ते काही मनगडन नावं हे केलेली नाही आहेत. पण दुसरीकडे हाही मुद्दा समोर येतो की आता या घटनेला 25 वर्ष जवळपास उलटलेली आहेत आणि एक दोन पिढ्या असतील की ज्यांना हे काही माहीतही नाही आहे. या हल्ल्याची, या अपहरणाची गोष्ट देशाच्या अर्वाचीन इतिहासातली एक अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे की जसवंत सिंग जे देशाचे माजी परराष्ट्रमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, वित्तमंत्री होते, त्या जसवंत सिंग यांना मौलाना मसूद अझर आणि अन्य दोन अतिशय खुंखार अशा दहशतवाद्यांना स्वतः विमानाने कंदाहारला घेऊन जावं लागलं होतं आणि तिथे त्या अपहरणकर्त्यांच्या बदल्यात त्यांना सोडण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये रुपेन कटियाल याची हत्याही करण्यात आली होती. आणि त्यामुळे हे जे आत्ताचे पत्रकार, आता त्यातले बरेच जण रिटायर झाले किंवा यूट्यूब चॅनल, वेब चॅनलमध्ये गेलेले आहेत, पण तेव्हा हेच पत्रकार या कुटुंबियांना ज्यांचं अपहरण झालं त्यांना उकसवत होते, कारण सरकारचं धोरण होतं की दहशतवादाशी कोणताही समझोता करायचा नाही, त्याच्यासाठी जी लागेल ती किंमत चुकवायची आमची तयारी. आत्ता अशीच घटना गाझापट्टीत इस्रायल आणि हमासच्या दरम्यानही झाली आणि त्याच्यामुळे आजच्याच दिवशी इस्रायलमध्ये प्रचंड प्रमाणावर लोकांनी आंदोलन केलं, नेत्यांनी सरकारच्या विरोधात आंदोलन केलं. याचं कारण म्हणजे इस्रायलमध्येही 6 मृतदेह, म्हणजे जे बंधक बनवलेले 7 ऑक्टोबरला, त्यांचे की 6 जणांचे मृतदेह मिळाले आणि त्यांना आत्ताच म्हणजे मृतदेह मिळण्यापूर्वी 24 तास आधीच्या आत त्यांना गोळ्या घालून, डोक्यात गोळ्या घालून मारण्यात आलं होतं. आणि त्यामुळे एक लोकसंख्येचा एक मोठा वर्ग असतो ज्यांना वाटत असतं की सरकारने जर वाटाघाटी केल्या असत्या आणि वाटाघाटी चालू आहे तर त्यांचं ऐकलं असतं तर हे 6 जण जिवंत असते. आणि त्यामुळे सरकारसमोरही हा पेच असतो की सुरक्षा महत्त्वाची का मानवता महत्त्वाची. तेव्हा वाजपेयी सरकारसाठी राष्ट्रीय सुरक्षा महत्त्वाची अशी भूमिका होती. पण याच पत्रकारांनी अपहरण केलेल्यांच्या कुटुंबियांना उकसवून त्यांना दिल्लीमध्ये पंतप्रधानांच्या घराभोवती आंदोलन करायला लावलं आणि त्यांना हे म्हणायला लावलं की जम्मू काश्मीरचे मुफ्ती मोहम्मद सईद यांची मुलगी रुबीना हिला जेव्हा अपहरण केलं होतं तेव्हा तिच्यासाठी दहशतवादी सोडले होते, मग आम्ही काय पाप केलं आहे? देशात राजकीय नेत्यांच्या मुलांसाठी जर दहशतवादी सोडण्यात येत असतील तर आमच्या कुटुंबियांसाठी काय नाही? आणि खूप इमोशनल हे होतं. मला आठवतंय मी स्वतः जसवंत सिंग यांनी लिहिलेलं अ कॉल टू ऑनर हे पुस्तक वाचलं होतं आणि या सगळ्या प्रकरणात जसवंत सिंग यांची खूप छिथू झाली होती. पण तरी देखील जसवंत सिंग यांची पण बाजू एक सांगावीशी वाटते, कारण त्याच वेळेला त्यांना नात का नातू म्हणजे त्यांच्या मुलाला अपत्य झालं होतं आणि त्यांच्यामध्ये परंपरा असते राजपूत लोकांच्यात की त्या बाळाला, नवजात बालकाला त्याचे आजोबा म्हणजे एक थेंबर दूध पाजतात आणि त्यानंतरच त्याची आई त्या मुलाला पाजते.
आणि हे सगळं चालू होतं तेव्हा हे हायजॅकिंगचं अपहरण कांड सगळं चालू होतं आणि जसवंत सिंग त्याच्या केंद्रस्थानी होते आणि त्यांच्या मनात इतकी चलबिचल होती की देश महत्त्वाचा का आपल्या नातवंडाला घरी जाऊन, कारण तेवढा वेळ नव्हता की दिल्लीत मंत्रालयातनं साऊथ ब्लॉकवरनं घरी जायचं आणि त्या लहान मुलाला चमचाभर थेंबर दूध पाजायचं आणि परत यायचं, कारण देश महत्त्वाचा होता. आणि रात्री उशिरा ते थोड्या वेळासाठी 15 मिनिटासाठी घरी जाऊन आले, पण त्याचा उल्लेख त्यांनी आपल्या आत्मचरित्रात केलेला आहे. पण याला कारणीभूत असलेले लोक हेच सगळे पुरोगामी ढोंगी पत्रकार. तेव्हा त्यांचा ढोंग एवढं उघड झालं नव्हतं, पण तेव्हा त्यांनी हे दहशतवादी सोडायला लावले होते. त्याच्यापैकी एकाला अज्ञातांनी संपवलं नुकतंच अशी बातमी वाचली. बाकीच्यांचं काय मौलाना मसूद अझहरचं माहिती नाही, पण मौलाना मसूद अझहर नंतर पुढच्या दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी झाला होता. पण हा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे. हिंदू दहशतवाद कशा प्रकारे उभा केला हे डोळ्यासमोर आहे आणि त्यामुळे एखादी गोष्ट कथानकाचा भाग आहे हेही आपल्याला स्वीकारायला अवघड वाटतं, कारण त्याच्या मागे नेमकं काहीतरी कारण आहे. हे सगळं बोटचेपेपणा आहे. म्हणजे जेव्हा दहशतवादी हल्ला होता तेव्हा लगेच तो दहशतवादी शाळा मास्तरचा मुलगा असतो, तेव्हा तो परिस्थितीचा शिकार असतो. आणि एखाद्या हिंदू मुस्लिम भांडणात छोट्या गोष्टीवरनं समजा हिंदूंनी मुसलमानांना मारलं किंवा जीव घेतला तर संपूर्ण हिंदूंना कठुआ बलात्कार प्रकरणात कशा प्रकारे त्या मंदिरात बलात्कार झाला याचं सगळं त्याच्या सगळे बॉलिवूडमधल्या अभिनेत्री मला लाज वाटते आणि देवीस्थान मंदिरात कशा प्रकारे बलात्कार झाला हे घेऊन उभ्या राहिल्या. हे जेव्हा उलट असतं तेव्हा त्यांची भूमिका बरोबर वेगळी असते आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल लोकांच्या मनात शंका उपस्थित होणं स्वाभाविक आहे. अर्थात हा मुद्दा तापल्यामुळे सेन्सॉर बोर्डाने, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने नेटफ्लिक्सच्या लोकांना स्पष्टीकरण द्यायला बोलवलं. कदाचित त्यांचं स्पष्टीकरण पटेलही, पण जसंही म्हणलं की दुधाने तोंड बांधल्यावर ताकही माणसं फुंकून पितात. भारतात असं झालेलं आहे, या सेक्युलरिझमच्या नावावर पुरोगाम्यांनी इतक्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत की एका वेब सिरीजमधल्या कथानकात दहशतवाद्यांची नावं जरी त्यांची ती मूळ कोड नेमप्रमाणे असली तरी त्याच्यामुळे लोकांच्या मनात शंका येते की यांचा नेमका हेतू काय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.